नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, krushivikas Rahul या चॅनलवरती मी Rahul तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे ही तूर पाहू शकता आणि मित्रांनो, तूर जर आपली ह्या अवस्थेत आली असेल, फुलोऱ्या अवस्थेत दिसते, तिला शेंगा आलेल्या आपल्याला दिसत आहे, अशा वेळेस तूर पिकामध्ये महत्त्वाची फवारणी कोणती करावी जेणेकरून आपल्या पिकातील <clears throat> आपल्याला आडीचं नियंत्रण करता येईल, लागलेल्या फुलांचे शेंगांमध्ये रूपांतर करता येईल व जे फुल फ्लॉवरिंग ड्रॉप होतोय ते आपल्याला थांबवता येईल. तर मित्रांनो, अशा वेळेस काय करायचं, बऱ्याचदा या स्टेजला आपल्या तूरमध्ये पाने गुंडाळणाऱ्या अळींचा सुद्धा प्रादुर्भाव होत असतो किंवा शेंगा पोखरणाऱ्या अळींचा सुद्धा प्रादुर्भाव होत असतो. मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला तिथं एक स्ट्रॉंग इमामेक्टिन बेन्झोइट असलेलं पाच टक्के असलेलं घटक वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोइट असलेलं म्हणजे जसे की प्रोक्लेम हे आपल्याला कीटकनाशक तिथं वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकातील अळीचा नियंत्रण होताना आपल्याला दिसणार आहे. स मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोइट याचा डोस आहे प्रति पंधरा लिटरच्या पंपाला दहा ग्रॅम घेणं आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो. किंवा इमामेक्टिन बेन्झोइटच एक पॉईंट नऊ पर्सेंट असलेलं लिक्विड स्वरूपातलं आपल्याला तिथं घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या पद्धतीने आपण आपल्या शेतातील आडी नियंत्रण करू शकतो. त्याच्यासोबत मित्रांनो, आपल्याला फेंटॅक प्लस हे एक टॉनिक तिथं वापरणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकातील फुलांची संख्या वाढणार आहे आणि फुलांच्या शेंगांमध्ये रूपांतर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. किंवा मित्रांनो, तिथं आपण पाटील बायोटेक कंपनीचं जकास गोल्ड हे एक वापर आपण तिथं करू शकतो, जेणेकरून आपल्या पिकातील फुलांची संख्या अजून वाढेल आणि फुलांचे रूपांतर शेंगांमध्ये होताना पाहायला मिळेल. मित्र, जर आवडले असेल तर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा हा व्हिडिओ. धन्यवाद.